नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारची 11 वर्षे सेवा, सुशासन व गरीब कल्याणला समर्पित आहेत. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पाकडून सिद्धीकडे नेणारी ही 11 वर्ष असून जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पणाचा सुवर्णकाळ मोदी सरकारमुळे सर्वांना अनुभवता येतोय. मोदी सरकारने मागच्या 11 वर्षात केलेल्या अद्वितीय कार्याची नोंद सुवर्ण अक्षरात केली जावी, अशा शब्दात योगेश सागर यांनी मोदी सरकारच्या 11व्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत मोदी सरकारच्या 11 वर्षातील कार्यांची प्रशंसा केली आहे. यावेळी सागर यांनी मोदी सरकारनं महिला, युवा, शेतकरी, दलित, आदिवासी, ओबीसी घटक यांच्या कल्याणासाठी आणलेल्या विविध योजना तसेच सरकारच्या कामगिरीचा आढावाही घेतला आहे. या पत्रकार परिषदेला ठाणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, प्रवक्ते सागर भदे, राजेश मडवी, रमेश आमरे, मुकेश मोकाशी, सुनेत जोशी, नितेश शहा, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, मृणाल पेंडसे, डॉक्टर समीरा भारती तसेच मोठ्या संख्येने व्यापारी आणि बुद्धिजीवी नागरिक उपस्थित होते. योगेश सागर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचे युगपुरुष केले. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासानं घेतले. मागच्या 11 वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारने मोठं कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिलंय. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यासारख्या क्षेत्रात मोदी सरकारनं उल्लेखनीय कामगिरी केली असल्याचंही त्यांनी म्हटलंय. यावेळी भाजपाचे माजी मंत्री व आमदार योगेश सागर यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी त्याचं विस्तृत विवरण सांगितलेलं आहे आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. देशात सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणच्या ज्या कार्य मागील 10 वर्षात 2014पासून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून होत आहेत, त्याचे युवा क्षेत्रात केलेली कामं असतील, महिलांसाठी केलेली कामं असतील, शेतकऱ्यांसाठी केलेली कामं असतील, आरोग्य क्षेत्रात केलेली कामं असतील, शैक्षणिक क्षेत्रात केलेली कामं असतील, संरक्षणाच्या क्षेत्रात केलेली कामं असतील, संरक्षण निर्यातच्या क्षेत्रात केलेली कामं असतील, देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चर, ढाचाकीय सुविधाचा विकासासाठी केलेली कामं असतील, त्याची एक सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणची पुस्तिकासुद्धा हे आपल्याला देण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये सगळे विवरण आहेत की या देशामध्ये मागील 10 वर्षामध्ये आणि मोदी 8 11च्या माध्यमातून जी कामं झाली एनडीएच्या माध्यमातून केंद्र सरकारची, त्याचा सगळा उल्लेख याच्यामध्ये आहे. देशभरातल्या सामान्य जनापर्यंत त्यांच्या अधिकारातला विषय आणि त्यांचे हक्काचे विकास हे पोचवण्याचं काम ज्या पद्धतीने केलं आहे, मागील 2014च्या पुढच्या काळामध्ये हा देश हा जगाच्या 11वा क्रमांकावर असलेला आर्थिक उलाढाल करणारा देश होता. आता आपण जगाच्या चौथा क्रमांकावर आलेले देश आहोत. आता आपण जपानला जर मागे टाकला तर पुढच्या 2 वर्षात आपण जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता होणार आहोत. ही जी मोदीजींची आणि एनडीएच्या शासनामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात झालेली कामगिरी आहे. सामान्य जनापर्यंत देण्याचा आणि विकसित भारतमध्ये सामान्य जनाचा हिस्सा कसा वाढेल, सामान्य माणसांचा सहयोग कसा मोठ्या प्रमाणात येईल, यामुळे 2047 पर्यंत विकसित भारत करण्याची कल्पना आहे, तो साध्य करता येईल, त्यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभा प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना टेंभीनाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून ठाण्यातील प्रभाग क्रमांक 22 मधील ज्येष्ठ नागरिक व घरकाम करणाऱ्या महिलांसाठी मोफत छत्री वाटप या कार्यक्रमाचं आयोजन मावळी मंडळ हॉल येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, विधानसभा ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, माजी महापौर मीनाक्षी शिंदे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी उपस्थित होते. टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवले जातात. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोफत छत्री वाटप आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी निखिल बुडजडे यांचे विशेष कौतुक केले. कुटुंबाला हातभार म्हणून कष्ट करणाऱ्या तिला कृतज्ञतेची छत्री देत असल्याचं यावेळी आयोजक निखिल बुडजडे यांनी सांगितले. तर यावेळी 3000 पेक्षा जास्त नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात आलंय.
प्रभाग क्रमांक 22 निखिल बुडजुडे यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि कायम आपल्याला छत्र देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री देऊन पावसाळ्यांपासून त्यांचं संरक्षण करण्याकरता छत्री देऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी निखिल बुडजोडे यांनी आयोजित केलेला आहे. सातत्याने या प्रभागात ते कार्यरत असतात, लोकांच्या सेवेकरता तत्पर असतात आणि त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
काल शिवसेनेचे माजी नगरसेवक संजय सोनार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागांमध्ये विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी जगन्नाथ सोसायटी या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांसाठी आधार कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या अगोदर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी असून आता नव्याने या ठिकाणी SRA प्रकल्पाअंतर्गत इमारत उभी राहिली आहे. या इमारतीत राहणाऱ्या सर्व नागरिकांना आधार कार्डवरील पत्ता हा जगन्नाथ सोसायटी तसेच त्यावर रूम नंबर करणं गरजेचं असल्याने ही गरज ओळखून या परिसरातील शिवसेनेचे कार्यकर्ते सिद्धू यादव यांच्या वतीने माजी नगरसेवक संजय सोनार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आधार कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतलाय.
तर सायंकाळी शालेय विद्यार्थ्यांना शालेय बॅगचं वाटप करण्यात आलंय. यावेळी या कार्यक्रमाला ठाणे शहर विधानसभा प्रमुख हेमंत पवार, माजी परिवहन समिती सदस्य राजेश मोरे, माजी नगरसेवक संजय सोनार तसेच प्रभागातील स्थानिक नागरिक, विद्यार्थी व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सायंकाळी माजी नगरसेवक संजय सोनार यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत वाढदिवस साजरा केला. यावेळी कुटुंबियांनी औक्षण करत केक कापून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव संजय मोरे, विधानसभा ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार तसेच अनेक मान्यवरांनी, पदाधिकारी, कार्यकर्ते तर प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संजय सोनार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अशा रीतीने विविध सामाजिक उपक्रम राबवित आपला वाढदिवस माजी नगरसेवक संजय सोनार यांनी साजरा केला. तसेच अहमदाबाद येथील झालेल्या विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देखील अर्पित करण्यात आली. कोमसापच्या कळवा शाखेची सुरुवातच माऊलींच्या पसायदान या कार्यक्रमानं झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाची धुराच कळवा शाखेने आपल्या खांद्यावर घेतली असून ठाण्यातील सांस्कृतिक चळवळ कोमसापची ही कळवा शाखा पुढे नेईल असा विश्वास ज्येष्ठ साहित्यिक आणि कवी प्राध्यापक अशोक बागवे यांनी व्यक्त केला. आपल्या खास शैलीत प्राध्यापक अशोक बागवे यांनी माऊलीच्या पसायदानाचं केलेले निरूपण रसिकांना एक वेगळी अनुभूती देऊन गेले. कोमसापच्या कळवा शाखेच्या वतीने तसेच मनीषा विद्यालय आणि यशोगंगा संस्था यांच्या सहकार्याने प्राध्यापक अशोक बागवे यांच्या अभ्यासातून सादर करण्यात येत असलेल्या माऊलींचे पसायदान या पहिल्या जाहीर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कोमसापच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर, केंद्रीय कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रदीप ढवळ, ठाणे जिल्हाध्यक्ष बाळ कांदाळकर, मनीषा विद्यालयाचे प्राचार्य पाष्टे सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक अशोक बागवे यांनी यावेळी कोमसापच्या कळवा शाखेचे विशेष कौतुक केले.
कोमसापची पहिली ही शाखा आहे, ज्या शाखेने पहिला जाहीर कार्यक्रम हा माऊलींच्या पसायदानाचा ठेवला. त्यामुळे कळवा शाखेने जणू वारकरी संप्रदायाची धुराच खांद्यावर घेतली. पुणे आणि मुंबईत आता कार्यक्रमासाठी रसिक जात नाही, मात्र कोमसापच्या पहिल्याच कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली रसिकांची गर्दी पाहता कळवा शाखा ही ठाण्यातील सांस्कृतिक चळवळ पुढे नेईल असा विश्वास प्राध्यापक बागवे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर यांनी कळवा शाखेला शुभेच्छा देत या शाखेची सुरुवात माऊलींच्या पसायदानानं झाली याचा विशेष आनंद वाटत असल्याचं सांगितलंय. प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी कळवा शाखा ही कोमसापची 72वी शाखा असून नवोदित साहित्यिक लेखकांना एक हक्काचं व्यासपीठ मिळालं असल्याचं सांगितलंय. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी कोमसापनाची स्थापना केली. आज प्रत्येक शाखेत वेगवेगळे साहित्यिक कार्यक्रम सुरू असतात. कळव्यातील साहित्य क्षेत्रातील मंडळींनी एकत्र येऊन ही शाखा स्थापन केली याचा विशेष आनंद वाटत असल्याचं प्राध्यापक ढवळ यांनी सांगितलंय. तर कळवा शाखेचे अध्यक्ष निशिकांत महाकाळ यांनी कळवा शाखेची भूमिका स्पष्ट करत यापुढे मोठ्या प्रमाणात साहित्यिक उपक्रम राबवणार असल्याचं सांगितलंय. यावेळी कार्याध्यक्ष डॉक्टर विलास शिंदे, कार्यवाह प्रवीण सोनावणे, कोषाध्यक्ष सुशांत दोडके, कार्यकारिणी सदस्य जगताप, सुदर्शन साळवी, राजेंद्र ठाकूर, सुधाकर फडके, प्रजापती तसेच कार्यकारिणीच्या सर्वच सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रद्धा पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर विलास शिंदे यांनी मानले.
कोकण मराठी साहित्य परिषद ही परिषद 35 वर्षापूर्वी आपल्या मराठीतले ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी स्थापन केली आणि त्यांना असं वाटत होतं मनामध्ये की कोकणामधले जे काही अंकुर आहेत छोटे छोटे, त्यांचे साहित्य सगळ्या जगाला कळावं म्हणून सुरू केली आणि आज जवळजवळ 73 शाखा आहेत. कळवा शाखा आज त्यांचा पहिला कार्यक्रम आहे आणि कळवा शाखेच्या या पहिल्या कार्यक्रमाला कुठल्याही कोमसापच्या शाखेने प्रारंभीच्या कुठल्याही कार्यक्रमाला पसायदान ठेवलेलं नाही आणि ही वारकरी संप्रदायाची ही जी ध्वजा आहे ती ध्वजा कोमसापच्या कळवा शाखेने खांद्यावर घेतली आणि मला असं वाटतं की ठाण्याची जी सांस्कृतिक आपली सगळी पद्धत आहे त्या सांस्कृतिक सगळ्या संवेदनांना कळवा शाखा नक्कीच पुढे नेईल आणि ठाणे हे संस्कृतीचं माहेरघर होणार आहे. कारण मुंबई आणि पुण्याला आता कोण फारसे येत नाहीत कार्यक्रमाला, तर ठाणे हे सांस्कृतिक राजधानी व्हावी म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.